नमस्कार.
नमस्कार, मी स्वाती आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज 26 जानेवारी आणि आज आपल्या भेटीला आलेले आहेत उदय शिंदे सर. यांचं बरीच कारकीर्द ही बॉर्डरवर गेलेली आहे आणि तिथले काही अनुभव आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. तर सर नमस्ते.
नमस्कार मॅडम.
तुम्ही एवढे सगळे पर्याय असताना मिलिटरी हा पर्याय निवडला सर?
मी लहान होतो मॅडम, तेव्हा मी हकीकत पिक्चर बघितला होता.
अच्छा.
तो हकीकत पिक्चर बघितल्यावर म्हणजे खूप लहानपणी मी आजोबाबरोबर म्हणजे थिएटरमध्ये जात होतो. तर आजोबाबरोबर बसायचो, पिक्चर बघायचं. म्हणजे लहानपणापासूनच सिनेमाची आवड होती. आणि हकीकत पिक्चर बघितल्यावर त्यावेळी जे 1962च्या लढाईचं पूर्ण शूटिंग आहे त्याच्यामध्ये, आणि ते बघितल्यावर मला एक हे झालं की नाही, आपण काही नाही करत की मिलिटरीमध्येच भरती व्हायचं, असं एक ध्येय मी ते त्यावेळी ठेवलं.
हं.
आणि त्याप्रमाणे मी लहानपणापासूनच मला कोण विचारायचं की तू मोठा झाल्यावर काय करणार, तर मी एकच म्हणायचं की मी आर्मीमध्ये भरती होणार. आणि मी शेवटी म्हणजे 12वी शिकत असतानाच मी आर्मी जॉईन केली. सोलापुरातच आली होती भरती टीची टीम, तर छत्रपती ह्याच्यामध्ये पोलीस हेडक्वार्टरच्या तिथं आमची भरती झाली आणि माझ्याबरोबर 40 जण भरती झाले.
हं.
आणि आम्हाला मग 7 जुलैला आम्हाला सागर इथं घेऊन गेलं गेलं. मग तिथं माझं 1 वर्षाचं ट्रेनिंग झालं. 1 वर्षाच्या ट्रेनिंगनंतर मग आम्हाला दुसऱ्या रेजिमेंटमध्ये डिस्ट्रीब्यूट करतात. मग तिथं मी 19 महार रेजिमेंटमध्ये माझी बदली झाली.
सर, तुम्ही जे असं स्वप्न बाळगलं होतं की तुम्हाला मिलिटरीमध्येच जायचंय, मग त्याच्यासाठी आधी काही प्रयत्न केले का? म्हणजे इथं आली ती लोकं ती गोष्ट वेगळी, पण त्याच्यासाठी काही ट्रेनिंग घेतलं किंवा काही असं काही केलंय का?
हां. हां. मी लहानपणापासून म्हणजे रनिंग, व्यायाम सगळे लहानपणापासूनच खूप आवड होती मला. आणि मग मी ते ध्येय सोडलं नाही. खूप म्हणजे लहानपणापासूनच कष्ट करत होतो, पळायला जात होतो, गेम्स वगैरे खेळत होतो, कबड्डी, अजून बाकीचे क्रिकेट वगैरे असे गेम खेळत होतो. तर ते मी ध्येय म्हणजे समोर आर्मीचंच ठेवलं होतं, पण बाकी ॲक्टिव्हिटी मी सगळ्या करत होतो.
आणि मग तुम्हाला कसं काय कळलं की इथे ती टीम आली? म्हणजे कधी-कधी असं होतं की ते त्या गोष्टी होत असतात आणि आपल्याला माहीत पण नसतं. पण आपलं ध्येय असतं की आपल्याला तिथे जायचंय.
म्हणजे त्यावेळी कसं त्यांनी भरतीच्या आधी 15 दिवस आधी त्यांनी पेपर आउट केलं होतं की या 7 जुलै रोजी आम्ही सोलापूर येथे भरतीसाठी येणार आहे, असं रेजिमेंटने मायना दिला होता पेपरमध्ये.
अच्छा.
तो वाचल्यावर मी ते तिथून म्हणजे 7 दिवस त्या आधी पासूनच प्रॅक्टिस म्हणजे खूप जोरात सुरू केली की आपल्याला कसं पण काय पण होऊ दे, आपल्याला भरती व्हायचंच आहे, असं ध्येय ठेवून मी एक प्रॅक्टिस करत होतो.
बरं सर, तुम्ही जेव्हा सिलेक्ट झाला, ट्रेनिंग झालं आणि मग तुमची काही रेजिमेंट असते का बटालियन असते, असं काहीतरी असतं?
हां, माझी रेजिमेंट होती. माझी महार रेजिमेंट सागर इथून भरती टीम आली होती. त्या टीममध्येच मी भरती झालो आणि माझ्याबरोबर सोलापूरचे 40 जण भरती झाले.
अच्छा.
मग अशा या टीमला आम्हाला 7 तारखेला रिझर्वेशन करून झेलम एक्सप्रेसमधून आम्ही बिना स्टेशनला उतरलो. बिना स्टेशनवरून दुसरी एक ट्रेन पकडून आम्ही सागर इथं गेलं. तिथं गेल्यावर मग पूर्ण मिलिटरीच्या गाड्यामध्ये बसून आम्ही सेंटरमध्ये पोहोचलो.
म्हणजे हे कसं अनुभवायला होतं?
मग आर्मीचं म्हणजे आम्हाला तिथं गेल्यावर जे पहिल्यांदा हे वाटत होतं, पण एकदा तिथं पोहोचल्यावर एकदम तिथून रेल्वे स्टेशनपासूनच डिसिप्लिन सुरू झालं आम्हाला. सगळे एका लाईन 3-3च्या ग्रुपमध्ये असे उभे आहे एका लाईनमध्ये, तिथून बसा, सावधान म्हणलं की सावधान व्हा, विश्राम म्हणलं विश्राम व्हा, असं तिथूनच ट्रेनिंग सुरू झालं आमचं. आणि तिथून आम्ही पोहोचल्यावर सगळे एका ठिकाणी उभे करून सगळेजणांना एका लाईनमध्ये उभा केलं गेलं सगळं. आणि तिथून म्हणजे जवळजवळ आमचं ट्रेनिंग तिथूनच सुरू झाल्यासारखं झालं.
मग तिथे गेल्यानंतर म्हणजे एकतर आपण आपलं घर वगैरे सगळं सोडून गेलेलो असतो, मग असं बेचैनी वगैरे असं काही हे नाही की
तिथं झाल्यावर सगळ्यात पहिल्यांदा मला हे झालं की आम्ही त्यावेळची फॅशन म्हणजे 1984, 80 ते 84ची फॅशन होती, हिप्पीची फॅशन होती. हिप्पी आम्ही केस वाढवलेले होते आणि पहिल्यांदा गेल्यावर आमची कटिंग केली, ती झिरो कट केल्यानंतर त्यावेळी आम्हाला म्हणजे सगळं हे बघून ते अक्षरशः डोळ्यांना पाणी आलं. <laughs> ती एक सुरुवात होती आर्मीच्या डिसिप्लिनची.
म्हणजे हे सगळे वेगळे अनुभव तुमचे होते.
हां.
आणि मग तिथे तुम्हाला जेव्हा तुम्ही ड्युटी तुमची खऱ्या अर्थाने सुरू झाली तर मग कसं ड्युटी?
पहिल्यांदा एक ट्रेनिंग असतं आमचं, 1 वर्षाचं ट्रेनिंग असतं. तर पहिल्यांदा एक 6 महिन्याच्या ट्रेनिंगनंतर एक टेस्ट घेतली जाते. तर 6 महिन्याच्या ट्रेनिंगनंतर एक टेस्ट घेतली आमची. तर त्याआधी मला एक 16 किलोमीटरचं एक आमचे हे असते, पूर्ण रनिंग असते 16 किलोमीटरची. त्यावेळी काय झालं, थोडं पळता पळता मला म्हणजे पायाला त्रास झाला, थोडं सूज आल्यासारखं झालं. मग तरी पण मी आता सुट्टी जायची, 28 दिवसाची सुट्टी जायची असं हे बघितल्यानंतर मी तसंच पळत राहिलो, पळत राहिलो. त्यानंतर डबल डिच म्हणजे 2 खड्डे एकाच वेळी पार करायचे ते असतात. तर मी उडी मारताना पहिल्या खड्ड्यात उडी मारली, पण दुसऱ्या खड्ड्यात उडी मारताना माझा एकदम कॉर्नरलाच हे झालं आणि तिथं मला म्हणजे परत सूज आली. त्यानंतर पूर्ण एक 5 किलोमीटरची रनिंग असते, ती रनिंग सुरू झाली. मी तसंच पळत गेलो, पळत गेलो आणि मग एक ते रनिंगची संपली आणि तिथून एक फायरिंगची सुरू झाली. फायरिंगच्या वेळी माझा ते काय पाय दुखत असल्यामुळे थोडा मी गुडघा असा उभा ठेवला, तर ते आमचे एका ह्यानी म्हणले तसं नाही, एवढा उभा नाही ठेवायचं, म्हणून असं थोडं पाय दाबला. त्याचवेळी मला म्हणजे एक फ्रॅक्चर झाल्यासारखं झालं. फ्रॅक्चर झालं आणि मला फायरिंग करून असं उठता आलं नाही. मी तसंच पडून राहिलो. मग मला ह्याच्यामध्ये हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलं आणि तिथं मला एक 60 दिवसाचं प्लास्टर लागलं. मग माझ्याबरोबरचे सगळे सुट्टीवर गेले आणि मी तसंच राहिलो. मग 60 दिवसानंतरची हे झाल्यानंतर मला परत एक 28 दिवसाची सुट्टी मिळाली, सिक लीव्ह मिळाली. ती सिक लीव्हसाठी मी सोलापूर इथं आलो आणि सोलापूरमध्ये आल्यावर मग परत त्यावेळी म्हणजे सगळं खाऊन वगैरे हे केले. मग डॉक्टर परत जाऊन मी आमच्या सेंटरमध्ये डॉक्टर म्हणले आता तुला ट्रेनिंग करता येणार नाही. मी म्हणलो नाही सर, मला तर ट्रेनिंग करायचं आहेच कसल्या परिस्थितीत. कारण त्यावेळी असं झालं की मी सुट्टी आलो 28 दिवस, त्यावेळी माझा भाऊ तो बघून तोही भरतीसाठी उभारला होता.
अच्छा.
तर मग त्याच्या बघून मी म्हणलं आता हा भरती झाला आणि मी जर जाईल इथून तर मला सगळे म्हणतील की तू पळून आलास असं हे.
बरोबर.
म्हणून मी मग डॉक्टरांना म्हणलं की नाही, काही होऊ दे, मी माझं ट्रेनिंग पूर्ण करणार. मग डॉक्टरांनी मला म्हणले ठीक आहे, तुला 3 आठवड्याची मुदत देतो, तू 3 आठवड्यामध्ये पूर्ण तयारी कर, मग मी तुझी टेस्ट घेईन आणि तुला म्हणजे तू जर फिट झाला तर तुला परमिशन देईन. मग त्यानंतर मी एकटाच मसाज करून पूर्ण प्रॅक्टिस आणि हे करत राहिलो मी. आणि मग ज्या दिवशी डॉक्टरांनी सिलेक्शनसाठी गेलं, त्यांनी जे सांगितले मला पूर्ण ऑप्टिकल्स वगैरे मी सगळे पटापट केले आणि मला त्यांनी फिट केलं आणि मग पुढचं माझं परत 6 महिन्याचं ट्रेनिंग झालं.
म्हणजे हा पण एक स्ट्रगलच होता.
हा एक स्ट्रगल, खूप मोठा स्ट्रगल होता आणि तो मला खूप आठवणीत राहण्यासारखा होता. असं.
तुम्हाला जेव्हा जॉब तुमचा सुरू झाला तर कशा प्रकारचे तुमचे पोस्टिंग्स असायचे?
मी म्हणजे आमच्या इथून ट्रेनिंग संपल्यानंतर ॲडम बटालियन असते, तिथंच जातात सगळे, एकत्र होतात. मग तिथून प्रत्येक युनिटमध्ये वेकन्सी जेवढी असते त्या वेकन्सीमध्ये, आता महार रेजिमेंटचे त्यावेळी 18 म्हणजे 19 बटालियन होते त्यावेळी. आता आता आणखीन वाढलेले आहेत, पण त्यावेळी 19 बटालियन. मग आमच्या प्रत्येकांना सगळ्यांना त्याच्यामध्ये डिस्ट्रीब्यूट केले. मग मला 19 महारमध्ये पाठवण्यात आलं मला. मग तिथं त्यावेळी 19 महार होती पंजाबमध्ये, कपूरथला.
कपूरथला येथे होती रेजिमेंट माझी. तर कपूरथलामध्ये एकदम म्हणजे खूप असं कपूरथलामध्ये इतकी थंडी अशी पडते की तुम्ही रायफल घेऊन ड्युटी करण्यासाठी उभारला ना, कधी कधी हे कळत नाही की तुमच्या हातातून रायफल गळून कधी खाली पडेल, असं हे अशी सिच्युएशन असते. आणि धुकं एवढं पसरलं जातं की तुम्ही असं समोर कोण तुमच्या आलं त्याच्या डोळ्यात बोट गेलं तरी ते कळणार नाही, असं धुकं असतं तिथं.
अच्छा.
त्यामुळे माणूस म्हणजे कुठं बाहेर गेला दुसरीकडे तर तो पोचतो तिसरीकडेच, त्या धुक्याच्या ह्याच्यामुळं.
हं, हं, हं.
इतकं असं धुकं वगैरे पसरलं जातं. आणि त्यावेळी मग हे झालं, आम्ही पोचलो त्या युनिटमध्ये, त्याचवेळी एक म्हणजे जवळजवळ तिसऱ्या वर्ल्ड वॉरची तयारी त्यावेळी म्हणजे 86-87च्या दरम्यान झाली होती की म्हणजे पाकिस्तानला अमेरिकेचा त्यावेळी साथ होता आणि आपल्याला भारताला रशियाचा साथ होता. आणि एक तिसऱ्या वर्ल्ड वॉरची जवळजवळ पूर्ण तयारी झालीच होती. त्यावेळी आपले जे जनरल होते त्याने म्हणलं होतं की तुम्ही कुठंही फायरिंग करा, मी लढाई सुरू करायला तयार आहे, अशी सिच्युएशन होती त्यावेळी. आणि त्यावेळी पूर्ण म्हणजे आम्ही आमचं पूर्ण पंजाबमध्ये आम्हाला डिस्ट्रॉय केलं होतं तिथं. आणि त्या ठिकाणी सगळे आम्ही डिफेन्स खोदून आम्ही तयारी करून पूर्ण डिफेन्समध्ये बसलो होतो. रात्रभर आम्ही अक्षरशः त्यावेळी आम्हाला <coughs> काय म्हणतात आपले पूर्ण म्हणजे कब्रस्तानसुद्धा उकरावे लागले आम्हाला, अशी सिच्युएशन झाली होती.
अरे बापरे! मग हे करताना आनंदाचीच गोष्ट होती, कारण ते तुम्हाला आवडीचा विषय होता. पण त्याचे काही अनुभव आहेत का, की आता तुम्ही म्हणताय की कब्रस्तान उकरावं लागलं. सहज पण माणूस रात्रीचं कब्रस्तानात दिवसा पण जायचं म्हटलं तर भितात.
कब्रस्तानमध्ये इतके म्हणजे अनुभव असे असे असतात की आम्ही पंजाबमध्ये कसं आहे, तुम्ही हाताने जर उकरत गेला तरी तुम्हाला एक ते 2 फुटावर पाणी लागतं तिथं.
अच्छा.
तर आम्ही पूर्ण बंकर म्हणजे खोदत राहायचं आणि त्याच्यामध्ये पाणी भरायचं. मग ते पाणी काढायचं आपल्याला उभं राहण्यासाठी, ड्युटी देण्यासाठी आम्हाला ते पूर्ण पाणी काढून ड्युटी देत उभं राहावं लागायचं. परत ते पाणी कधीही अचानक वाढू शकत होतं, अशी सिच्युएशन होती सगळं.
बापरे! म्हणजे थंडी आणि त्यात हे सगळं पाणी.
थंडी आणि थंड पाणी. हां.
म्हणजे अवघडच सगळं होतं.
आणि खूपच हे थंडी म्हणजे पंजाबची थंडी खूप हे, आणि पंजाब खूप चांगला समृद्ध हे आहे ती राज्य आहे ते. आणि तिथं ते लोकांचे जे रिस्पेक्ट मिळतो तो कुठेही बाकी दुसऱ्या ठिकाणी मिळू शकत नाही.
अच्छा.
असं अजून किती ठिकाणी तुमच्या पोस्टिंग झाल्या?
मग आम्हाला तिकडून मी अटारी बॉर्डरला होतो. अटारी बॉर्डरवरून आल्यानंतर आम्हाला अचानक मिळाले की तुम्हाला श्रीलंका येथे जायचं आहे.
हं, हं.
मग श्रीलंका येथे जाण्यासाठी आमची तयारी सुरू झाली. ती पूर्ण म्हणजे श्रीलंकाचं जी तमिळ भाषा आहे, ती तमिळ भाषेची त्याच्यामध्ये कसं कसं उत्तर द्यायचं, तिथल्या लोकांना कसं प्रश्न विचारायचे, ते सगळी ट्रेनिंग सुरू झाली. आणि मद्रास येथे आमची शिप लागली. मग त्या शिपमध्ये सगळे आमचे जवान, सगळं आमचं गाड्या वगैरे सगळं लोड होऊन आम्ही ट्रिंकोमली इथे गेलो. ट्रिंकोमलीवरून आम्हाला आमची मग पूर्ण पैदल हे चालू झाली. कारण तिथं गाडीत बसून जायची परमिशन नव्हती त्यावेळी. कारण जे LTT जे होते ना, तुमची गाडी जर चाललेली असेल तर ती पूर्ण गाडी उडवायची आणि ती गाडी 150-200 फूट वर उंच जाऊन त्याचे तुकडे तुकडे व्हायचे गाडीचे.
बापरे!
आणि जर आज जर कोण बसलेलं असेल त्याचे तुकडे.
म्हणजे हा खूप रिस्की जॉब होता.
हां, एक माझा तिथला म्हणजे अनुभव आहे. आमच्याच बटालियनचे 28 जण त्या गाडीत बसलेले होते आणि ती गाडी म्हणजे उडवली.
हं.
त्यांचा थोडा जजमेंट चुकला, <coughs> नाहीतर ते 28 जण पूर्ण हे झाले असते.
हं.
थोडा जजमेंट चुकल्यामुळे थोडी कॅज्युअलिटी कमी झाली आमची. पण त्यात पण माझ्याबरोबर जे जोडीदार असे खूपशे गेले, त्यांच्याबरोबर जे खात पित होतो ते जोडीदार गमावला नाही.
म्हणजे अगदी क्षणाक्षणाला जीवाचा धोका असलेलं.
खूप खूप. श्रीलंका म्हणजे आम्हाला ते आठवतं की श्रीलंकामधून आम्ही परत येऊ का नाही ह्याची हमी नव्हती.
म्हणजे तुम्हाला तसं दोन्ही रिस्कीच होतं. पंजाबमध्ये असताना वातावरणाचं रिस्क होतं, इथे आलात तर इथे मनुष्याचं म्हणजे जीवाची, म्हणजे प्रत्येक ठिकाणी जीवाचा हा धोका होताच आहे.
हां, वातावरण रिस्क होतं. एकदम रिस्क, हां, रिस्क जीवाचा आहे.
आणि म्हणजे तुम्ही कारगिलला पण होता.
हां, मी मग तिकडून श्रीलंकेतून आलो आम्ही. तिथून माझी उधमपूरला झाली पोस्टिंग. उधमपूरला आम्ही 3 वर्ष काढले. ते उधमपूरमधून आम्ही गेलो. आमची पहिल्यांदा अरुणाचलमध्ये होती बदली, तर अरुणाचलला गेलो. तिथं पार्टी, ॲडव्हान्स पार्टी आमची पोचली पण होती. पण नंतर अचानक तिथनं बदल झाला आम्हाला आणि आम्ही सिक्कीमला आलो. सिक्कीम म्हणजे बर्फाचं पूर्ण बर्फाळ हे आहे. त्यामध्ये तिथं कसं पूर्ण क्लायमेटेशन करून पुढं जावं लागतं. मग एका ठिकाणी पूर्ण तुम्हाला आठवडाभर थांबावं लागतं.
हं.
एका ठिकाणी तिथल्या क्लायमेटशी तुम्हाला मॅच व्हावं लागतं आणि पुढची तुम्हाला वाटचाल करावं लागते.
त्यामध्ये पुढं तुम्ही तुमच्या बटालियनच्या हेडक्वार्टरमध्ये पोहोचल्यानंतर तिथून तुम्ही परत तुम्हाला दुसऱ्या कुठल्या पोस्टवर पाठवण्यासाठी तिथंही क्लायमेटेशन करावं लागतं आणि तिथून तुम्हाला दुसऱ्या पोस्टवर पाठवलं जातं. आणि ती चायना बॉर्डर असल्यामुळे त्या तिथं आम्हाला पूर्ण सतर्क राहावं लागायचं. आणि असं हे होतं की रात्री पूर्ण बर्फ पडायचा आणि असं वाटायचं की पूर्ण ड्युटी संपली ना, तुम्ही येऊन जर झोपायला हे प्रयत्न केला तर 2 तास तुमचे पाय गरम होत नाहीत आणि 4 तासानंतर तुमची परत ड्युटी येते. तर
बापरे, म्हणजे त्या बर्फाच्या वातावरणात झोप पण नाही आणि
वातावरणात झोप होत नाही होत अशी तुमची पूर्ण.
आपण बर्फात एक 5 मिनिटं बसणं शक्य नाहीये. तुम्ही तिथे
बर्फ हा फक्त मॅडम लांबून बघण्यासाठी ठीक आहे, पण बर्फात राहणं हे जर म्हणलं तर तो खरोखर म्हणजे जिवंतपणे नरक भोगणे. ह्या ज्या बर्फात राहायची जी डेफिनेशन आहे ती अशी आहे.
सर खूप छान आपल्या गप्पा चालल्यात, पण काळाची गरज आहे, एक ब्रेकची गरज आहे. आपण घेऊयात एक छोटासा ब्रेक.